नमस्कार, Tejashree's Cookingमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज मी घेऊन आली आहे सुपर टेस्टी आणि तोंडात ठेवताच विरघळणारी एकदम सोपी आणि झटपट होणारी मिठाई, ज्याच्यामध्ये असेल फोर इन वन स्वाद. कारण हे एक असं मिश्रण आहे की ज्याच्यापासून आपण पेढा, बर्फी, लाडू आणि आपल्या लाडक्या गणपती बाप्पासाठी मोदक देखील बनवू शकतो. चला तर मग सुरुवात करूयात. तर ही मिठाई बनवण्यासाठी आपण सगळ्यात आधी गॅसवरती कढई गरम करायला ठेवूयात. आता कढईमध्ये एक वाटी गहूचे पीठ घालूया. सिंपल जे आपल्या सगळ्यांच्या घरात चपातीचे पीठ असते तेच हे गहूचे पीठ आहे. आणि हे माप तुम्ही वाटीने घ्या, पेल्याने घ्या किंवा दुसऱ्या कोणत्याही भांड्याने घ्या. आता ह्याचा स्वाद अजून वाढवण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये एक वाटी बेसन पीठ घालूया. ज्या वाटीने गहूचे पीठ घेतलं होतं त्याच वाटीने बेसन पीठ घ्यायचं आहे. आता ह्या दोघांना भाजून घेऊया. गॅस एकदम लहान करूनच भाजायचा आहे. एक दोन तीन मिनटं भाजून घ्यायचं म्हणजे ह्याचा कच्चेपणा जाईल. आणि जर अशा पद्धतीने पीठ आधी दोन तीन मिनटं भाजून घेतलं तर तुम्हाला तूप देखील खूप कमी लागेल, त्यामुळे आधीच तूप घालायचं देखील गरज लागत नाही. हे बघा, गहू आणि बेसन पीठ छान असं भाजून झालेलं आहे आणि ह्याचा सुगंध देखील आपल्याला येत आहे. गहूचे लाडू आणि बेसनचे लाडू तर आपण खूप वेळा बनवलेलं आहेच, पण हे दोघांचं कॉम्बिनेशन तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघाच. हे दोन्ही पीठ छान असं भाजून झालेलं आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला ह्याच्यामध्ये तूप घालायचं आहे. तर ज्या वाटीने आपण गहू आणि बेसन पीठ घेतलेलं त्या वाटीने अर्धी वाटी आपल्याला तूप घालायचं आहे. तुमच्याकडे जर जास्त तूप असेल तर तुम्ही अजून थोडं तूप घातलं तरी देखील चालेल. आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आणि छान असं भाजून घ्यायचं आहे. हा एक असा गोड पदार्थ आहे की ज्याच्यासाठी आपल्याला बाहेरून काही विकत आणायचं गरजच नाहीये. आपण आपल्या घरात जे अवेलेबल वस्तू असतात, दूध, तूप, गहूचे पीठ आणि बेसन पीठ ह्याच्यापासून बनतं. हे बघा, एक पाच मिनिटं भाजून झाल्यावर तूप छान असं पिठामध्ये मिक्स होतं. आता ह्याच्यामध्ये एक मोठा चमचा रवा घालूयात. तर रवा घातल्यामुळे ही मिठाई अजूनच टेस्टी बनते आणि दाणेदार अशी बनते. आता हे सगळं मिश्रण मंद गॅसवरती छान असं भाजून घ्यायचं आहे. आता हे एवढा वेळ भाजायचं आहे की जोपर्यंत ह्याचा कलर चेंज होईल आणि छान असा सुगंध यायला चालू होईल. साधारण तरी एक अर्धा तास भाजायला लागतोच. तुम्ही जेवढं वेळ हे छान असं मंद गॅसवरती भाजून घ्याल ना, तेवढं जास्त दिवस हे मिठाई टिकते.
जसजसं आपण भाजत जाऊ ना तसतसं हे थोडं पातळ होतं आणि ह्याच्यामधील तूप बाहेर यायला चालू होतं. हे बघा, थोडंसं पातळ झालेलं आहे आणि तूप बाहेर आलेलं आहे. जर समजा चुकून तुमचं हे मिश्रण अर्धा तास भाजल्यानंतरही पातळ झालं नसेल आणि तूप थोडं बाहेर आलं नसेल तर तुम्ही काय करायचं, आणखीन एक दोन तीन चमचे तूप घालायचं आणि मग भाजून घ्यायचं. हे बघा, छान भाजून झालेलं आहे. आता ह्याच्यामध्ये एक चमचा वेलची पूड घालूयात आणि मिक्स करून घेऊयात आणि मग गॅस बंद करून घेऊया. आता ह्या मिश्रणामध्ये वन फोर्थ कप म्हणजेच पाव वाटी दूध घालूयात आणि मिक्स करून घेऊयात. तर दुधामुळे ना ह्या मिठाईला एक खव्यासारखी छान अशी टेस्ट येते आणि दूध हे नॉर्मल टेम्परेचरचंच घ्यायचं, खूप गरम किंवा फ्रीजमधलं थंड असं घ्यायचं नाही. असं थोडं थोडं दूध घालून मिक्स करून घ्यायचं. हे बघा, जसं जसं आपण दूध घालत जाऊ ना तसं तसं आपलं पीठ छान असं फुलतं. हे बघा, पीठ किती छान फुललेलं आहे आणि हे मिश्रण देखील बघा किती दाणेदार छान असं बनलेलं आहे. हे बघा, आपलं हे मिश्रण आता रेडी आहे. आता ह्याला थोडा वेळ थंड होऊ द्यायचं, फक्त एक दोन तीन मिनिटं एवढंच आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. एक दोन तीन मिनिटं झालेली आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण पिठी साखर घालूयात. तर वन फोर्थ कप आपल्याला पिठी साखर घालायचं आहे, म्हणजे गहू बेसन पीठ आपण ज्या वाटीने घेतलेली ती एक वाटी भरून घालायचं आणि वरती पाव वाटी घालायचं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखरेचं प्रमाण कमी जास्त करू शकता. मी ही साखर मिक्सरला लावून त्याची पिठी साखर बनवून घातलेली आहे. तुम्ही ह्याच्या जागी बुक्का साखर वापरला तरी देखील चालेल. हे पीठ जास्त थंड होऊ द्यायचं नाही, थोडंसं गरम असतानाच ह्याच्यामध्ये पिठी साखर घालायची की ज्यामुळे साखर पटकन विरघळून जाईल आणि मग हे असं मिश्रण बनेल की ज्याच्यापासून आपण चार पदार्थ बनवू शकतो. तर लाडू बनवू शकतो, पेढा बनवू शकतो, बर्फी बनवू शकतो आणि मोदक देखील बनवू शकतो. हे बघा, मिक्स केल्यानंतर हे असं बनेल, पण हे अजून खूप कोरडं आहे, तर ह्याच्यापासून आपण काही बनवू शकत नाही. तर आता काय करायचं, आपण ह्याच्यामध्ये दूध घालायचं. तर मी येथे बर्फी बनवणार आहे, तर मी वन फोर्थ कप दूध घेतलेलं आहे.
पण तुम्ही दूध घालायच्या आधी ना आधी ठरवा की तुम्हाला चारीपैकी कोणता पदार्थ बनवायचा आहे, मग त्यानुसारच दूध घालायचं आणि छान असं मिक्स करून घ्यायचं. तर लाडू बनवायचा असेल तर थोडंसं कमी दूध घातलं तर चालेल, पण पेढा आपला थोडासा मऊ असतो त्यामुळे थोडंसं दूध जास्त घालायचं आणि बर्फीसाठी देखील थोडंसं दूध जास्त घालायचं आणि मोदकसाठी देखील, पण लाडूसाठी कमीच घालायचं. हे बघा अशा पद्धतीने थोडं थोडं दूध घालून मिक्स करून घ्यायचं. पण तुम्हाला दुधाचं प्रमाण हे माझ्या माझ्यापेक्षा वेगळं लागेल, त्यामुळे बघूनच घालायचं. आणि दूध घातल्यामुळे देखील बघा कलर कसा बदललेला आहे, छान सोनेरी असा कलर आलेला आहे. हे बघा हे छान असं मिक्स झालेलं आहे आणि दिसायला देखील खूप छान दिसतंय. आता मी ह्याच्यापासून तुम्हाला पेढा बनवून दाखवते. तर असा छोटा गोळा घ्यायचा आणि तो हातामध्ये असं गोल करून घ्यायचं आणि मग मध्ये थोडं दाबायचं. हा बघा किती छान पेढा बनलेला आहे. तुम्ही हा पेढा पण बनवून बघा, खूप छान असा लागेल. आता मी लाडू बनवून दाखवते. हे बघा हातामध्ये लाडवाच्या साईजचा गोळा घ्यायचा आणि तो असा छान असा मळून घ्यायचा. हा बघा लाडू बनलेला आहे. आणि मोदक बनवायचा असेल तर हेच मिश्रण आपण मोदकाच्या साच्यामध्ये घालायचं, आपला मोदक बनेल. तर मी येथे बर्फी बनवणार आहे. तर ह्याच्यासाठी मी एक प्लेट घेतला आहे आणि त्याला तूप लावलेलं आहे. आता हे मिश्रण ह्याच्यामध्ये घालायचं आणि एकसारखं असं पसरून घ्यायचं. प्लेट खूप पसरट नाही घ्यायचं, थोडंसं लहानच घ्यायचं, कारण बर्फी ही जाडच छान वाटते. हे बघा एकसारखं पसरून छान असं रेडी झालेलं आहे. आता हे असंच एक तासासाठी सोडून द्यायचं. एक तास झालेला आहे. आता आपण कट करूयात. हे बघा हे आज बनवल्या बनवल्या थोडंसं मऊच असतं. दुसऱ्या दिवशी म्हणजे आज बनवल्यानंतर उद्या ह्याचं टेक्स्चर चेंज होतं आणि उद्या हे छान असं होतं, मऊ राहत नाही. हे बघा बर्फी छान अशी बनलेली आहे. तुम्ही हे नक्की ट्राय करून बघा, एवढं छान लागेल ना ही बर्फी. आणि तुम्ही हे असंच डब्यामध्ये घालून स्टोअर करा, कमीत कमी एक महिना तरी ही छान राहीलच. आणि तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.